अपराधीपणाची भावना ही तुमच्या विरोधातलं शस्त्र म्हणून वापरली जाते आणि तुम्हाला माहितीही नसतं की तुमच्याच मनातल्या अपराधीपणाच्या भावनेचा, गिल्ट फीलचा तुमच्या अगेन्स्ट शस्त्र म्हणून उपयोग होतोय. किंवा जरी तुम्हाला माहिती असलं, तुम्हाला कळत असलं तरी सुद्धा ते तुम्हाला थांबवता येत नाही, कारण तुम्हाला माहितीच नाहीये की अपराधीपणाची भावना म्हणजे नक्की काय. अपराधीपणाची भावना म्हणजे तुमच्या हातनं कुठली तरी चूक झालेली असती आणि त्या चुकीचं एक ओझं तुम्ही वागवत असता. तुमच्यामुळे कोणाला तरी नुकसान झालेलं असतं किंवा तुमचं स्वतःचं नुकसान झालेलं असतं, कोणाचे तरी फ्युचर प्लॅन्स बिघडलेले असतात किंवा कोणीतरी तुमच्यावर अवलंबून असतं, त्याचा अवसानघात झालेला असतो. त्या माणसाला एक तर काहीतरी फायनान्शियल नुकसान झालेलं असतं किंवा त्या व्यक्ती हर्ट झालेली असती, इमोशनली दुखावलेली असते आणि ह्याचं एक ओझं घेऊन तुम्ही बाळगता, हे ओझं घेऊन तुम्ही जगत असता. ह्याला आपण म्हणतो अपराधीपणाची भावना. आता ही अपराधीपणाची भावना जी आहे ही खूप विचित्र आहे. स्वतःच्या एकंदरीतच पर्सनॅलिटीच्या बाबतीत, शरीराच्या बाबतीत, सामाजिक स्टेटसच्या बाबतीत, फायनान्शियल स्टेटसच्या बाबतीत तुमच्या मनात एक अनकम्फर्ट निर्माण करण्याचं काम अपराधीपणाची भावना करत असते आणि ह्याचा उपयोग तुमच्या विरोधात शस्त्र म्हणून बऱ्याच वेळेला केला जात असतो, बऱ्याच लोकांकडून केला जात असतो. आता समजून घ्या ही अपराधीपणाची भावना येते कुठून. लहानपणापासून तुमचं बिहेवियर मॉनिटर करण्यासाठी, मॅनेज करण्यासाठी, कंट्रोल करण्यासाठी ही अपराधीपणाची भावना तुमच्या आतमध्ये मनामध्ये इन्स्टॉल केली जाते. आणि ही जी अपराधीपणाची भावना आहे, आता ह्याला मॅनेज म्हणणं, कंट्रोल म्हणणं हे किती प्रमाणात तुमच्यावर नियंत्रण ठेवलं जाते किंवा तुमचं बिहेवियर बदलायचा प्रयत्न केला जातो ह्याच्यावर आपण त्याला कंट्रोल म्हणायचं का मॅनेज म्हणायचं हे ठरवू शकतो, तो भाग वेगळा. पण तरी सुद्धा कित्येक वेळेला तुमच्या मनातली अपराधीपणाची भावना वापरून तुमच्या हातनं स्वतःची कामं काढून घेणं आणि तुमचं नुकसान होईल ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्यासाठी बरेच लोक काम करतात. कारण साधे, प्रत्येकच व्यक्ती तुमची हितचिंतक असती अशातला भाग नाही. प्रत्येकच व्यक्तीच्या मनात तुमच्या बाबतीमध्ये चांगल्या भावना असतात अशातला भाग नाहीये. मग नीट विचार करा की ही अपराधीपणाची भावना कुठल्या तरी जुन्या चुकीच्या, तुमच्या हातनं झालेल्या चुकीच्या बाबतीत किंवा जे काही तुमच्याकडनं चुकीचे परिणाम तुम्हाला मिळाले आहेत, ज्या काही घटना तुमच्या बाबतीत झालेल्या आहेत, या सगळ्यांच्या कॉम्बिनेशनमधनं तुमच्या मनामध्ये एक अपराधीपणाची भावना आलेली आहे.
पण मग ही अपराधीपणाची भावना तुमच्या आयुष्यात काय गोंधळ घालतीये, तुम्हाला याची कल्पना आहे का? कित्येक वेळेला हीच अपराधीपणाची भावना तुम्हाला चुकीचे निर्णय घ्यायला भाग पाडते. अपराधीपणाच्या भावनेचं, गिल्ट फिलिंगचं हे एक वैशिष्ट्य आहे. अपराधीपणाची भावना हे पनिशमेंट सिकिंग बिहेवियर दाखवते. पनिशमेंट सिकिंग बिहेवियर म्हणजे शिक्षेची मागणी करते. जोपर्यंत तुमच्या मनाचं समाधान होत नाही की हा मला पुरेशी शिक्षा झालेली आहे, असं जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही तोपर्यंत अपराधीपणाची भावना तुमच्या मनातनं निघून जात नाही. दुर्दैव हे आहे की ह्या पद्धतीचं जे पनिशमेंट सिकिंग बिहेवियर आहे, हे जे शिक्षेची मागणी करणारं जी एक मनाचा भाग आहे, हा एका दुष्टचक्रात तुम्हाला अडकवतो. तो अपराधीपणाची भावना कमी तर करत नाहीच, उलट वाढवत नेतो. कसं? तुम्हाला तोपर्यंत शिक्षा होत नाही जोपर्यंत तुमच्या हातून नवीन चूक होत नाही. बरोबर आहे. मग अपराधीपणाची भावना तुमच्या हातून एक नवीन चूक करून घेते, ज्याच्याबद्दल तुम्हाला अजून जास्ती गिल्टी वाटतं. कारण चुकीचा निर्णय झाला की चुकीचे परिणाम मिळतात, नुकसान होतं, तुमचंही होतं, इतरांचंही होतं, आणि अजून एक अपराधीपणाच्या भावनेचं, एका घटनेचं ओझं तुमच्या मनावर अजून ऍड होतं. मग नीट विचार करा, अपराधीपणाची भावना ही अजून मोठी होत जाती, अजून मोठी होत जाती, संख्येने वाढत जाती आणि तुमच्यावरचं ओझं कमी व्हायच्याऐवजी वाढत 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 जातं. याच्यातून सुटका नाही जोपर्यंत तुम्ही कॉन्शियसली अपराधीपणाच्या भावनेवर काम करत नाही, योग्य ती थेरपी घेत नाही आणि अपराधीपणाची भावना मनातनं संपवायचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत हे दुष्टचक्र असंच चालत राहतं आणि वाढत जातं. मग काय होऊ शकतं अपराधीपणाची भावना मनात साठून राहिल्यामुळं? तुमच्या हातनं नवनवीन चुका होतात, मग त्या चुका कामाच्या ठिकाणी झाल्या तर तुमच्या फायनान्शियल लाईफवर परिणाम होतो. कित्येक वेळेला तुमच्या मनात गिल्ट फील निर्माण करून ज्या गोष्टींचं क्रेडिट तुम्हाला मिळण्याची आवश्यकता आहे ते क्रेडिट दुसरं कोणीतरी चोरून घेऊन जातं. काम तुम्ही केलेलं असतं पण दुसरा कोणीतरी त्याचं क्रेडिट घेऊन जातो आणि तुम्ही मनातल्या मनात कुढत बसता. त्यावेळेला तुम्ही बोलत नाही. आणि हे फक्त कामाच्याच बाबतीत होतं अशातला भाग नाही, म्हणजे हे काही फक्त ऑफिसमध्ये होतं अशातला भाग नाही आहे. तुम्ही जॉब करत असाल तर जॉबसाठी ऑफिसमध्ये जर होत असेल तर बिझनेसच्या बाबतीतही हेच होऊ शकतं. बिझनेस पार्टनर तुमचा बिझनेस घेऊन जातात, कॉम्पिटिटर्स तुमचा बिझनेस घेऊन जातात.
कित्येक वेळेला क्लायंट तुमच्या मनामध्ये गिल्ट निर्माण करतो आणि जे रिटर्न्स तुम्हाला मिळणं अपेक्षित आहे त्याच्यात डिस्काउंट मागतो. बस का, आपल्यासाठी नाही काय एवढं. किंवा काही तर असे सुद्धा महाभाग तुम्हाला भेटतील तुमच्या बिझनेसमध्ये की चांगल्या गोष्टी सर्वसामान्य माणसाला परवडणाऱ्या रेटमध्ये दिल्या पाहिजेत असं मनामध्ये अपराधीपणाची भावना निर्माण करणारे महाभाग सुद्धा कमी नाही आहेत. किंवा एखादी चांगली गोष्ट, तुम्ही एखादी गोष्ट ऑफर करताय, मग ती जर चांगली असेल तर ती तुम्ही फुकटात द्यायला पाहिजे का, तो जनतेच्या कल्याणासाठी आपण हे करूया. तुम्ही बिझनेस करताय, तुम्ही चॅरिटी नाही करत आहे, पण तुमच्या मनातल्या गिल्ट फीलचा तुमच्या अगेन्स्ट वापर केला जातो आणि त्यावेळेला तुम्हाला असं वाटतं की तुम्ही खूप काहीतरी चांगलं करताय, खूप काहीतरी मानवतेचं कल्याणासाठी वगैरे काम करताय, पण तो एक टेम्पो तुमचा सरकला, पुढं सरकला आणि वास्तवाची तुम्हाला जाणीव झाली की तुम्हाला अजून विचित्र वाटायला लागतं की अरे माझा गैरफायदा घेतला गेलेला आहे. म्हणजे तुमच्या मनातल्या अपराधीपणाच्या भावनेचा वापर करून तुमचा गैरफायदा घेतला जातो आणि तो तुम्ही घेऊ देता. एवढी विचित्र आहे ही अपराधीपणाची भावना. हीच भावना तुमच्या सोशल लाईफवर कसा परिणाम करते. कित्येक नातेवाईक ज्या वेळेस तुम्ही स्वतःसाठी आवाज उठवणं गरजेचं असतं त्यावेळेस तुम्हाला आवाज उठवता येत नाही, तुमचा गैरफायदा घेतला जातो आणि तुम्ही गैरफायदा घेऊ देता, तुमचं सोशल स्टेटस खराब होतं. पण तुम्हाला तुमच्याविषयी कोणाला पडलेली नसती, तुमच्याकडनं काय काढून घेता येईल. आणि एका मर्यादेनंतर जेव्हा तुमचे पेशंट संपतात त्यावेळेस तुम्ही बोलायला जाता आणि नातेवाईकांमध्ये तुमचं नाव खराब होतं की अरे हा बोलतो, कारण तुम्ही त्यांना सवय करून दिलेली की तुमच्या विरोधात तुमच्या मनातल्या अपराधीपणाच्या भावनेचा वापर करून तुमचा गैरफायदा करून त्यांचा स्वतःचा फायदा करून घेता येईल याची तोपर्यंत सगळ्यांना सवय झालेली असते. आणि मग लोकांना असं वाटतं की हा बोलतो किंवा ही बोलते, हा उर्मट आहे, ही उर्मट आहे. हे शब्द तुम्हाला ऐकायला मिळतात तुमच्या स्वतःच्या बाबतीत. का तर तुम्ही आत्तापर्यंत गैरफायदा घेऊ दिलात, तुमच्या अपराधीपणाच्या भावनेचा इतरांनी गैरफायदा घेतला, तुमच्या विरोधात शस्त्रासारखा वापर केला. अपराधीपणाची भावना आरोग्यावर काय प्रभाव टाकते तर BP, acidity, hypertension, diabetes इथपासून किंवा शरीरातलं कुठलं तरी पेन, रिपोर्ट सगळे नॉर्मल असतात पण कुठेतरी काहीतरी दुखत असतं. ही आहे अपराधीपणाची भावना. ही इथपासून सुरू होती आणि ज्या आजारांची नावं आपल्याला घ्यायला सुद्धा आवडत नाहीत तिथपर्यंत जाते. एवढी भयानक आणि एवढी घातक आहे ही अपराधीपणाची भावना. ह्याच्यावर जर वेळच्या वेळेत काम केलं नाही तर तुमच्या आयुष्यात काय गोंधळ चाललेला आहे आजच्या घडीला जो तुम्ही बघू शकता आणि हा बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे, तो एका लिमिटच्या पलीकडे गेल्यानंतर काय होऊ शकतो याची तुम्ही कल्पना करा. वेळच्या वेळेत अनलर्निंग ऑफ the guilt हा खूप महत्वाचा स्वतःच्या आयुष्यातला टप्पा आहे, जो तुम्हाला कधी शिकवला गेला नाही आणि जो शिकणं तुमच्यासाठी आवश्यक आहे. तुम्हाला खरंच जर तुमच्या मनातल्या गिल्टवर, अपराधीपणाच्या भावनेवर काम करायचं असेल तर अनलर्निंग the guilt ह्या गोष्टीसाठी तुम्हाला काम करावंच लागणार आहे. हा माझा प्रोग्राम आहे अनलर्निंग the guilt. या व्हिडिओच्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये कॉमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये माझी WhatsAppची लिंक मिळणार आहे. त्या लिंकवर क्लिक करा आणि मला मेसेज पाठवा की I want to unlearn my guilt, मला माझ्या अपराधीपणाच्या भावनेपासून सुटका करून घ्यायची आहे. तुम्ही जर मदत नाही मागितली तर तुमच्यापर्यंत मदत नाही पोहोचू शकत. तुमच्याकडनं मदत मागितली जाणं हे खूप आवश्यक आहे. त्यामुळं अपराधीपणाच्या भावनेमधनं सुटका करून घेण्यासाठी जेवढ्या लवकर तुम्ही प्रयत्न कराल तेवढ्या लवकर तुम्ही त्या प्रॉब्लेम्समधनं बाहेर पडाल. आणि विश्वास ठेवा, तुमच्यासाठी तुमच्या आसपासचे लोक प्रयत्न करणार नाहीयेत, हा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. अपराधीपणाची भावना इथपर्यंत सुद्धा भयानक रूप धारण केलेली तुम्ही तुमच्या आसपास बघू शकता, जिथं एखादा माणूस स्वतःच्या आयुष्यावर काहीतरी संकट आणतो, स्वतःच्या आयुष्याचं काहीतरी बरं वाईट करून घेतो, इथपर्यंत सुद्धा अपराधीपणाची भावना जात असते. मी तुम्हाला घाबरवून नाही सोडते, पण तुम्ही वास्तवात तुमच्या आसपास जर गोष्टी नोटीस केल्या तर जे जे लोक प्रॉब्लेममध्ये आहेत त्यांच्या मनामध्ये कुठंतरी अपराधीपणाची भावना एका भयंकर अकराळ विक्राळ स्वरूपात उभी आहे, ज्याची त्यांनी कल्पनाही केलेली नव्हती किंवा ज्याची त्यांना अजूनही कल्पना नाहीये, कदाचित तुम्हालाही नाहीये. हा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळालेला आहे, ही कुठेतरी एक पॉझिटिव्ह सुरुवात आहे तुमच्यासाठी, जी तुम्हाला एक मार्ग दाखवतीये जो आजपर्यंत तुम्हाला दिसलेला नव्हता. ऍक्शन घेणं तुमच्या हातात आहे, दुसरं कोणीही तुमच्यासाठी ऍक्शन घेणार नाहीये. अपराधीपणाच्या भावनेमधनं सुटका करून घ्या. आजपर्यंत न घेतलेला खोल श्वास तुम्ही घेऊ शकाल याची मी तुम्हाला खात्री देतो. एकदा तुम्ही अपराधीपणाच्या भावनेपासून सुटका करून घेतलीत की आयुष्यातला पहिला मोकळा आणि खोल श्वास तुम्ही घ्याल, पहिलं स्वातंत्र्य तुम्ही अनुभवाल, पहिला आनंद, खोल डीप एक सॅटिस्फॅक्शन तुम्हाला मिळेल, समाधान मिळेल, एक तीव्र आणि गहिरा असा आनंद तुम्हाला मिळेल. आनंदी राहा, निरोगी राहा.